भाऊ पकड पकडताना बघू शकता तुम्ही.
कालकुंड्रा.
काल कोणता बोलता त्याला?
आ.
हां टाक. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा तुम्ही थंबनेल बघू शकता, आजचा खूप भारी थंबनेल आहे. आता रात्रीचे बरोबर सव्वा आठ झालेले आहेत आणि आम्ही जात आहोत म्हणजे कुठेच आमच्या बीचजवळ गेलो जात आहोत. तर आज थंबनेल बघितलं असाल तुम्ही, तर चिंगळं पकडायला जात आहोत आम्ही. चिंगळं कशा प्रकारे पकडली जातात पारंपरिक पद्धतीने आपल्या ह्याला आख्या बोलतात, आपल्या मराठीमध्ये मालवणी भाषेत ह्याला आख्या बोलतात.
त्याला पाटला
आणि आता माझ्यासोबत बघू शकता तुम्ही निखिल निखिल भाऊ आहे आपला, आणि तसंच निशू सुद्धा आहे.
नको नको थांब.
आणि व्हिडिओ करणार म्हणजेच आपला भाऊ म्हणजे कांबळी <laughs> म्हणजे दीपू <laughs> दीपंकर कांबळी.
दीपू
असे आम्ही चौघेजण जातो आहोत एकत्र चिंगळा पकडायला. तर चला मग जाऊया, चला. हां, तर आम्ही आता जातो आहोत बरोबर समुद्राच्या दिशेला.
हे बाय
गपरे बंद कर आता.
चावट कुत्रे म्हणतात.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे स्टार्टिंगला सुरुवातीला आम्हाला एक छोटीशी कुर्ली भेटली आहे, लाल आहे. आपला निखिल भाऊ पकड पकडताना बघू शकता तुम्ही, पहिलीच पकडलेली आहे, चांगल्या प्रकारे पकडलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता ही कुर्ली म्हणजे कशा प्रकारे त्रिकोणी आहे ना, हा त्रिकोणी आकार खास करून मा नराचा असतो आणि गोलकार गोलकारी आकार असतो ना त्याच्या बरोबर खाली तो मादीचा असतो, असं त्या चिन्हाने बरोबर ओळखलं जातं. भाऊने पण अजून एक कुर्ली पकडलेली आहे, हे बघा, ही एक पहिली टाकली जाते आहे आणि ही आख्यामधनं दुसरी आणि ही तिसरी.
ही बघ, ही ए पिशवी काढ. ही बघ तिसरी, तीन
हे स्टार्टिंगला तीन म्हणजे भवानी तरी झालेली आहे आपली.
भवानी झाली.
<clears throat> तसं आपण पुढच्या दिशेला जातो. चला अजून काय काय भेटतं ते बघूया.
बाबा आपल्याला एक्सेल भेटणार, तुला दाखवतो मी, चल.
मित्रांनो आम्ही आलो होतो मुळात चिंगळाच्या शोधास, चिंगळा पण भेटतात म्हणून, बट आता कुर्ले पण भेटायला लागले तर ते कशाला सोडू म्हणून म्हटलं आपण दोन्ही एकत्र भेटतात तर सोडावं कशाला. ही बघ चिंगूळ, हे बघ हे बघ
हम्म, थांब थांब थांब.
हे बघ चिंगळ चिंगूळ दिपावलं याच्यावरती. आता भाऊ आपला, आणि मोस्टली ही खूप मोठी चूक आहे आपली.
पाणी पाणी खदूळ आलेलं आहे.
कसं ते बघा पुढे उडून गेलं.
ते बघ ते बघ तिकडे गेलं, ते बघ,
कसं असतं पाणी खदूळ झाल्यावर आहे ना आपल्याला खालचं तळचं दिसत नाही, तळचं दिसत नाही आणि त्यामुळे चिंगळं मिस होतात ती, तेवढ्याच पॉईंटमुळे आपली मिस होतात ती चिंगळं.
हे बघ, हे बघ, हे बघ. नाही छोटे
आणि ही चिंगळं कशी दिपवली जातात म्हणजे ओळखली कशी जातात, ॲक्च्युली त्यांचे ते डोळे आहेत ना सो ते त्यांचे रेडियमसारखे चमकतात एक प्रकारे, बत्तीसारखे.
सारखे
लहान असतात पण लगेच दिसण्यात येतात, तर त्यामुळे आम्हाला सोपेपणे पकडायला जमतं आणि अशीच प्रकारे आम्ही ओळखतो, कारण की आता सवय झाली आहे आम्हाला.
कोणतं हे बघ, हे बघ, काळे आहे, लवकर हे बघ, दाखव. दोन होते बघ.
हां ही बघा काळे आहे, काळे भेटली, मोठी भेटली आहेत, साईजने मोठी आहे.
थांब आता पिशवी धरशील, मी दाखव पकडतोय. थांबा, हळूहळू ये जवळ. ही बघ,
भेटली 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 भेटली, आतमध्ये उडाली, बघितले.
गेली ती. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, बघ.
हां हां ती बघा, ह्या पाण्यात दिसू शकते तुम्हाला इकडे आहे. आणि एक इकडे आक्यात पकडली गेलेली आहे. तो बघूया शोधतो राबतोय. त्याच्या दोन मोठ्या काळ्या दिसल्या होत्या, त्या नाही भेटल्या. ॲक्च्युली पाणी खदू. इबो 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 मोठी बघ केवढी आहे ती. इबो इबो अरे इबो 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 इबो
हा थांब थांब थांब.
शिट रे, पकडलास किती?
कया
एकच भेटला. थोडा पिशवीत ना आणलं कुर्ले धरू. अरे
पहिलं भेटलेलं आहे. हे बघा कशा प्रकारे पेवत आहे. <laughs> दोन भेटलेली आहे. पुढे बघूया कसं कसं काय काय भेटतंय ते. काय भेटलंय का?
भावा चिंगूळ भेटला तुला फायनली. दाखव रे चिंगूळ दाखवते का?
लवकर माका चिंगळा पकडूची.
हे बघ.
हे बघा चांगल्या साईजमध्ये.
हे बघ ही कुर्ली.
आणि अजून एक बिशोळी भेटलेली आहे आपल्या निखिल भाऊला. चांगल्या साईजमध्ये खायला होईल. टाक <laughs> डायरेक्ट झोले में क्या विषयच नाही, विषय खोल पृथ्वी गोल.
डायरेक्ट विषय खोल,
डायरेक्ट हे बघा डायरेक्ट पिशवीमध्ये.
डायरेक्ट झोली में. ही बघ खडपोळी बघ. हाय हाय आक्यात आहे, आक्यात आहे.
हां आक्यात भेट आक्यात आहे.
आता हिला नाही सोडणार.
आणि यांचा काटा पण असं सो सहज सोपणे हलकासा लागतो असा नाही, खूप बेकार लागतो. कारण की बसला बसला ना असले याग येतात ना, म्हणजे हात तो बोट आहे ना असा ठणके मारतो.
भेटली मयू, भेटली.
हां भेटली आहे भावाला, बघा भावाला भेटलेली एक.
ही बघ
तर फायनली पहिला तरी प्रयत्न.
कालकुंड्रा.
कालकोंड्रा पण बोलतात ह्याला. हे बघा एक गे एक बारका आहे पण भेटलाय चांगला. चला भेटला की नाही? हां किती आले आहेत दाखव.
आले पाच सहा. ते तुका नाही दिसणार आता इथं.
हां डोळे चमकतायत दिसतायत तुम्हाला हे. हे ॲक्च्युली चिंगळं आहेत खरं.
नाही रे मग भेटत नाही.
बघा इकडे पण एक दिसतंय तुम्हाला डोळे चमकताना, ते सुद्धा आहे चिंगळच आहे. इकडे चा चालीला आहे, पायाखाली दिसतंय ते. तिकडे एक दोन आहेत. बरीचशी चिंगळं आत दिसत आहेत मला. एरवी मला एवढी दिसत सुद्धा नाही.
आह
हां चल आलाय बाबा. नाही आहे बरेच. हे बघा साईज चांगली आहे, हातभर एवढी साईज आहे आणि चांगलं खायला होईल. हे गरवला गरवायला सुद्धा वापरले जातात, ताजे ताजे असतात.
धर धर पिशवी खोल जाईल. हे बघ
अजून एक आहे. प्रतिसाद खूप आहे चांगला चिंगळांचा. मासे पण दिसलेले आम्हाला, काळे
धर.
तीन चार, ते मिळाले नाहीत, पाणी जास्त होतं म्हणून. दादूस काय ऐकत नाहीत, मोठे मोठे आहेत.
जाम बेकार माणूस आहे तो.
फळता नशीब आहे, फळफळता नाही.
फळ
म्हणजे इयत्ता दहावी नंतर, म्हणजे बारावी नंतर सॉरी, त्याचं फळफळायला लागलंय नशीब.
बसलोय मी.
मोठा मोठा आहे बघ.
आबा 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 मोठा आहे बघ.
हे बघ
दादा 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 मोठा दादा.
काय भेटला?
हे बघ हे बघ दीपक.
बघ, छोटा खेकडा मिळालाय.
झाड बरं पाच जरा पडलो.
आता मी
हाय हाय हाय, भेटलाय आपल्याला भावाला.
डोका फिरवता.
छोटा का असून दे, तेवढा पण खायला तरी खूप आहे. सार होता का भावा? हे बघा काळे आहे.
बाबा एक चल.
मोठी आहे मग, मोठी आहे. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
हां हां हां,
अरे अंड्याचे नुसते गुणगुणतात बघ. काळे त्यांच्या दिसतात.
भावाला एक काळ्या भेटलेली आहे, मोठी आहे, चांगली साईज आहे बघा.
मोठीच आहे ही बघ. कालकुंड्रा.
काल कोणता बोलता त्याला?
आ.
हां टाक. <laughs> चव पण भारी लागते याला,
खाली पडला असता. चव म्हणजे तळून खायचे,
तळून खायची असतात त्यांना. तळून म्हणजे एक नंबर, काय रावस एकदम शेवट.
जिभेचे तुकडे पडतील.
हां एकदम शेवट रे, निखिल चौगुले भावासारखं एकदम शेवट रे.
हॅलो,
मोठी साईज मध्ये काळे आहे, इकडे दिसते तुला.
आता ही का?
लवकर काढ, खदूळ पालू.
थांब थांब थांब. हा
हा अरे अरे नशी <laughs> हा इलिया भावाने काढली आहे बरोबर. हाताने हळूच कण ढकलली, ढकलले का?
हा सर सर तांबारा कसला होत,
हा पडपडत गेली आतमध्ये. Sir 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 sir
काल
जिभेचे तुकडे पडू कवे आईलाड पहिलाड काय बसडी.
चांगले आले.
अरे ही बघ काय केवढ्या बाजूला उड्या.
ही बघा, हा बाजूला काळ्या काकेत कळसा आणि गावात वळसा असा आहे.
आई
आता आक्या टाकलेला आहे.
हा हे बघा काय फडा फडा फडा, एवढे मोठे
ये वर ये, वर या. हा काढ व्हिडिओ. पकडले होते ना?
मी पण पकडलेला आहे.
होते.
अरे कसले याच्या डबल टिबल होत.
हा मी कसले पकडले.
हे बघा,
हा पंधरा पण नाही.
खाऊ दे, अरे खाऊ दे.
ही हा अजून एक गेली अकाउंटमध्ये. चांगल्या मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा फडफडतात, अजून भेटायचे आहेत. हे बघा पुढची मादी मेलेली आहे,
आधी मेलेली आहे. हे बघ, बोलले ना, लिहून देते तुका.
मादी पण नाही, नर आहे तो.
नाही जाऊ देता दे माका, मी खाईन भाजून बा.
हे बघा, यस रनिंग रनिंग मशीन चालू है इधर, एक के बाद एक, एक के बाद एक, one by one, one by one. चांगली मोठी भेटलेली आहे वाल शेंगटी, पाण्यामध्ये भेटलेली आहे, मरगळलेली सारखी आहे, बिहेव करते.
खाल्लेले रे बघ.
हे बघा खाल्लेली आहे, साठी होईल म्हणजे कुर्ल्याच्या पिंजऱ्यासाठी, त्याच्यासाठी पण उपयोगाला आहे ती.
नाही
समुद्र ही एक अशी जागा आहे जिकडे कुठली गोष्ट कायम उपयोगाची असते, कुठली गोष्ट वाया जात नाही.
ये इकडे
काय हिरव्या खेकड्याचं पिल्लू आहे,
पिल्लू आहे बघ, हिरवा खेकडा लवड्याचा, हिरवा खेकडा,
हिरव्या खेकड्याचं पिल्लू इकडे दिसतंय भावांनो.
हिरवा खेकडा.
नाही चांगला आहे साईज, खरोखर चांगला चांगला आहे साईज, खाण्यापुरती तरी होईल आपल्याला. मेंगारलेली दिसते थोडीफार. हल चालेल. तर भावांनो बघू शकता आमच्या आजूबाजूला हे छोटे छोटे झाडे आहेत, म्हणजे कांदळवन आहे ते, मँग्रोव्स, जे समुद्राचे लाटा असतात, ते समजा तट असतं, हे जमीन असते, तर त्या ठिकाणी <clears throat> आपलं समुद्राच्या लाटांशी बचाव करण्यासाठी ही झाडं वाढलेली असतात आणि ते आपल्या गरजेसाठी खूप जरुरी आहे, कारण की वारा येतो हा आणि वाऱ्यामुळेच ला लाटांची उंची वाढते, पाणी वाढतं आणि त्याने इकडच्या जवळ जवळच्या गावात राहणाऱ्या व्यक्तींना धोकासुद्धा आहे त्या गोष्टीचा.
वारा पण अडवलं.
आणि त्या लाटांपासून सुरक्षितता मिळवणं म्हणजे हे मँग्रोव्सचं काम करतं आणि खूप महत्त्वाचं आहे. आणि आम्ही आता चाललो आहोत, बरे खूप पकडले आहेत आम्ही, बघू शकता चिंगळं आणि का काळे, त्यासोबत छोटे छोटे कुर्ले पण पकडले. तर आपला कोडॅक झालेला, काही टेन्शन नाही असा. हा आपण आता चाललो घरच्या वाटे. मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दाखवतो एक्झॅक्ट किती आणि काय काय पकडलं आहे ते दीपंकरच्या घरी जाऊन. हो आपला दीपंकर भाऊ हे आता
तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आम्ही परत एकदा गेलो होतो दुसऱ्यांदा, तेव्हा पण त्याहून जास्त प्रमाणात हे आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अजून दोन तीन आहेत त्या मित्राच्या डब्यात टाकलेत मी. आणि त्यासोबत हे चिंगूळ भेटलेलं आहे. ह्या बघू शकता हा केवढा मोठा साईजचा चिंगूळ आहे. ह्याला शेवड म्हण शेवड म्हटलं जातं. आणि त्याच्यासोबत हे बारके बारके अशी चिंगळ आहे. आणि ही आपण अशी आज एका टायमिंगची काळे आणलेत, काळे तेवढी पकडलेली, ह्याला boyraसुद्धा बोलली जातात.
मेन ब्लॉग बनवायचा मोटिव्ह होता चिंगळं पकडायची होती, त्यासोबत चिंगळं न पकडता आम्ही त्यासोबत काळं आणि कुर्लेसुद्धा पकडलेत. सो तो तुम्ही नक्की ब्लॉग बघा शेवटपर्यंत, पूर्ण ब्लॉग बघा. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तुम्हाला कशा प्रकारे हा ब्लॉग आवडला आणि काय काय कसं कसं वाटलं ते सगळं मला ह्या कमेंटमध्ये दिसून दे तुमचं जे काय रिॲक्शन्स आहेत ते. आणि तुम्हाला जे विचार असेल ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो मी, बेल आयकॉनला प्रेस करा आणि माझ्या सगळे व्हिडिओजचा आणि आणि सगळ्या फोटोजचा पोस्टचा तुम्हाला अपडेट येईल. सव्वा दहा झाले आहेत, घरी जायचा टायमिंग झाला आहे, शिव्या पडतील बेकार. सो त्यामुळे लवकरात लवकर घरी जायचं आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.